तासगाव तालुका शिवसेना प्रमुख व सांगली जिल्हा मागासवर्गीय शिवसेना जिल्हाध्यक्ष माननीय संजय दाजी चव्हाण व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सांगली जिल्हाधिकारी यांना दूध दरवाढ करावी असे निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हणले आहे की तासगाव, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी तालुका हा दुष्काळग्रस्त आहे. या ठिकाणी पशुधन वाचवण्यासाठी शेतकरी अक्षरशः सोनं घाण ठेवून पशुधन जगवत आहे. या ठिकाणी गाईच्या दुधाला सत्तावीस रुपये भाव दिला जातो व शेजारील कोल्हापूर जिल्हा हा सधन असतानाही या ठिकाणी तेहतीस रुपये दर दिला जात आहे. याचा अर्थ असा की दुष्काळ तालुक्यावर जाणून बुजून सहकारी दूध संस्था, खाजगी दूध संस्था यांनी एक प्रकारचा अन्यायच केला आहे. तरी शेतकऱ्यांच्या दुधाला जास्तीत जास्त दर देण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक लक्ष देऊन शेतकऱ्यांना न्याय देणार, याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशी भूमिका संजय दाजी चव्हाण यांनी स्पष्ट केले. यावेळी नागेश पाटील, दशरथ निकम, सर्जेराव पाटील व इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी संजय कृष्णा चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख, तासगाव. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिले. निवेदन म्हणजे ह्याकरता दिलेलं आहे की आमच्या तालुक्यात जे शेतकरी वर्ग आहे, एक तर तो दुष् दुष्काळग्रस्त आहे आणि त्या परिस्थितीत तो जनावरं सांभाळून दूध दूध उत्पन्नाचं काम करत आहे आणि ते दूध उत्पन्न करून ज्या टायमाला डेअरीत देतो आहे, इथल्या डेअरीवाले आमच्या तालुक्यातले जे असेल ते सत्तावीस रुपये प्रमाणे घेतात आणि आमच्या शेजारचे जे तालुके आहे, जिल्हा आहे, जो सदन भाग आहे, त्या भागात त्या शेतकऱ्यांना तेहतीस रुपये दराप्रमाणे त्यांचं दूध घेतलं जातं आहे. हे जर आमच्या पूर्ण तालुक्यावर खरोखर अन्याय हे डेअरीवाले करत आहे आणि हे ज्या टायमाला आमच्या नजरेसमोर आल्यावर आम्ही सर्व शिवसैनिकांनी ह्याचे ह्याच्यावर पूर्ण लक्ष देऊन याचा पाठपुरावा करून कसा आमच्या शेत तालुक्यातील शेतकरी वर्गांना न्याय मिळण्यासाठी आम्ही जीवाचं रान करून यांना जो इतर भागात जो दर आहे तो दर आम्ही यांना द्यायला भाग पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ह्यासाठी आम्हाला अतिशय तीव्र ते तीव्र आंदोलन करून आम्ही हा त्यांना न्याय मिळवून देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. नुसतंच आम्ही निवेदन देऊन थांबलो नाही, तर ज्या ज्या पावत्या आहेत दराच्या, सदर भागातले असू द्या किंवा आमच्या तालुक्यातले असेल, त्या पावत्या रीतसर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर सुपूर्द केलेल्या आहे आणि त्या पावत्या बघून ते योग्य ते निर्णय घेतील ही आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर आम्ही आमच्या शेजारची त्या तालुक्यात जी चित्री डेअरी आहे, जिथे तो रेट ठरला जातो आहे, तिथं बी आम्ही उद्या निवेदन द्यायला जाणार आहे आणि पुढची काय दिशा असेल ते येणाऱ्या आठ दहा दिवसात कळवण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.